मुळा धरणाची उंची वाढणार, जलसंपदा मंत्रालयाकडे प्रस्ताव सादर. वाढत्या नागरीकरण आणि औद्योगिकरणामुळे सिंचनासाठी पाण्याची तूट जाणवत होती. ही समस्या दूर करण्यासाठी मुळा धरणाची उंची वाढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून संबंधित प्रस्ताव जलसंपदा मंत्रालयाला सादर करण्यात आला आहे. नगर शहर MIDC तसेच जिल्ह्यातील 5 तालुक्यांच्या सिंचनासाठी वरदान ठरणाऱ्या मुळा धरणाच्या दरवाजावर 0.50 मीटर म्हणजेच 1.64 फूट उंचीचे फ्लॅप बसवले जाणार आहेत. यामुळे धरणात सुमारे 995 दशलक्ष घनफूट इतका अतिरिक्त पाणीसाठा निर्माण होईल आणि 4479 हेक्टर सिंचन क्षेत्र पुन्हा कार्यान्वित होण्यास मदत होईल. महत्त्वाचे म्हणजे या प्रक्रियेसाठी कोणतेही नवीन भूसंपादन करण्याची आवश्यकता नसल्याचे जलसंपदा विभागाच्या अहवालात नमूद करण्यात आले आहे. जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या प्रस्तावास हिरवा कंदील दाखवला असून मंत्रालयाच्या मंजुरीनंतर तो मुख्यमंत्री कार्यालयाकडे अंतिम मान्यतेसाठी पाठवला जाणार आहे. सध्या मुळा धरणाला 11 दरवाजे आहेत. सर्व दरवाजांवर फ्लॅप लावून उंची वाढवल्यानंतर अतिरिक्त पाणीसाठा उपलब्ध होईल, ज्याचा थेट फायदा वाढत्या शहरी आणि औद्योगिक गरजांना मिळेल, असे जलसंपदा विभागाने स्पष्ट केले आहे.